दूध व्यावसायिक म्हणून प्रसिद्ध बाळू पुंजा सदगीर यांनी समशेरपूर फाटा येथे नवीनच सुरू केलेल्या भैरवनाथ मिल्क पार्लर व रसवंतीगृह येथे खास ग्राहकांच्या सोयीसाठी कमीत कमी नफ्यात दर्जेदार दूध उत्पादने उपलब्ध करून दिली आहेत, जसे की घरगुती दही, घरगुती दूध, घरगुती दुधाची लस्सी आणि विशेष म्हणजे समशेरपूर फाटा येथे प्रथमच दहा रुपयात उसाचा रस, दहा रुपयात ताक आणि फक्त वीस रुपये इतक्या कमी किमतीत घरगुती दुधाची लस्सी. या सर्वांबरोबरच उत्कृष्ट चवीचा दुधाचा चहा तसेच पशुखाद्य मिळवण्यासाठी एक वेळ भैरवनाथ मिल्क पार्लर या फार्मला अवश्य भेट द्यावी, अशी विनंती दूध व्यावसायिक बाळूपुंजा सदगीर यांच्या वतीने करण्यात आली आहे.